आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
सत्यमित्र, हिमालयातून जी वनस्पती आणायला मी तुला पाठवतोय त्याचं पूर्ण वर्णन यात लिहिलं आहे आणि त्याचं चित्र पण काढलं आहे. ते वाचून ती ओळखायला तुझ्याकडून चूक होणार नाही. ही वनस्पती तुला बद्रिका वनात नर आणि नारायण नामक पर्वताच्या मधोमध मंदाकिनी नदीच्या काठी वाहत्या पाण्यात मिळेल.
होय गुरुदेव.
त्या घाटात घनदाट बद्रीचे वन आहे, जिथे तुला खूपसे वानर आणि माकडे दिसतील.
ध्वजामहे स्वाहा.
ओम स्वाहा,
ओम ध्वजामहे स्वाहा. ओम ध्वजामहे स्वाहा. ओम ध्वजामहे स्वाहा.
ओम ध्वजामहे
ओम ध्वजामहे स्वाहा. ओम ध्वजामहे स्वाहा.
स्वाहा,
ओम ध्वजामहे स्वाहा.
ओम ध्वजामहे स्वाहा, ध्वजामहे स्वाहा.
ओम ध्वजामहे स्वाहा. ओम ध्वजामहे स्वाहा.
सत्यमित्र, हिमालयातून जी वनस्पती आणायला मी तुला पाठवतोय त्याचं पूर्ण वर्णन यात लिहिलं आहे आणि त्याचं चित्र पण काढलं आहे. ते वाचून ती ओळखायला तुझ्याकडून चूक होणार नाही. ही वनस्पती तुला बद्रिका वनात नर आणि नारायण नामक पर्वताच्या मधोमध मंदाकिनी नदीच्या काठी वाहत्या पाण्यात मिळेल.
होय गुरुदेव.
त्या घाटात घनदाट बद्रीचे वन आहे, जिथे तुला खूपसे वानर आणि माकडे दिसतील. हे मोठमोठ्या पर्वतरांगांमधून वाहत जाऊन शिलाजीत नावाच्या रसाचं सेवन करतात. तू त्यांच्यासोबत थोडी मैत्री कर, ते हा रस तुलाही आणून देतील. हा रस जितका गोळा होऊ शकेल तितका घेऊन ये.
होय गुरुदेव.
मला थंडीच्या काळात लव आणि कुशसाठी विशिष्ट औषधी तयार करायची आहे, ज्यामुळे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासामध्ये विशेष उन्नती होईल. त्यामुळे लवकर परत येण्याचा प्रयत्न कर. जा, यात्रेचा प्रबंध कर.
जशी आज्ञा गुरुदेव.